सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आलेली आहे पोलीस भरती संदर्भात. बघा मित्रांनो, तयारीला लागा, लवकरच तुमची भरती मित्रांनो होणार आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेण्यात येणार आहे मित्रांनो, आलेली आहे. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये बघा एक नवीन परिपत्रक समोर तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, आजची तारीख आहे 1/2/2024. ठीक आहे, तर माननीय इथं पोलीस लक्षवेध बघा, विषय पोलीस महासंचालक व उपसहाय्यक यांच्या मपोसे कार्यालय मुंबई. विषय बघा, सन 2022-23 पोलीस शिपाई भरती व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही समोर इथं उपरोक्त विषयास अनुसरून आगामी काळातील पोलीस भरतीकरता रिक्त पदे प्रतिनियुक्तीवरील बघा प्रतिनियुक्तीवरील पदे व राज्य राखीव पोलीस दलातील पोलीस बलातील अंमलदारांच्या जिल्हा बदल्यांवरील राखून ठेवलेली पदे निश्चित करण्यासंदर्भात अप्पर पोलीस महासंचालकांना प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अध्यक्षतेखालील सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार दिनांक 2/2/2024 व दिनांक 5/2/2024 व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बघा मित्रांनो इथं बैठक करण्यात आलेली आहे. ठीक आहे, 2/2 आणि 5/2 तर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी उपरोक्त उक्त जे विषय आहेत तुमचे दिनांकास वरील वेळी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पहिल्या मजल्यावरील सभागृहात हजर राहावे. बघा, जे पोलीस अधीक्षक वगैरे आहेत जे त्यांना कार्यालयात तिथं आदेश देण्यात आलेले आहे, पत्र पाठवलेले आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हे भरतीचे हालचाली सुरू झालेल्या आहेत. मित्रांनो लवकरच तुमची आता ॲड पण येणार आहे. तर बघा मित्रांनो, कार्यालयास अधिकारी कार्यालयास इथं तुम्ही बघू शकता यांना विनंती आहे की दिनांक 2/2/2024 व दिनांक 5/2/2024 आयोजित करण्यात आलेले आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठकीदरम्यान मीटिंग लिंक उपलब्ध करून द्यावी व संगणक ध्वनिप्रक्षेपक यंत्रणा अद्ययावत करण्यात यावी. बघा मित्रांनो, ही म्हणजे भरतीस ॲड येण्याचे संकेत आहे. मित्रांनो हे लवकरच तुमची भरती सुरुवात होणार आहे असे आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला मी सर्वप्रथम देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.